भोसरी पाठोपाठ चिंचवड विधानसभेतही अजित पवारांना धक्क्यावर धक्के बसू लागलेत. आता चिंचवड विधानसभा लढण्याची तयारी केलेले ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईरांनी अजितदादांच्या पक्षाला रामराम ठोकायचं ठरवलंय. यासाठी त्यांनी आजच्या गांधी जयंतीचा मुहूर्त शोधलाय. भाऊसाहेबांनी बुधवारी सायंकाळी त्यांच्या समर्थकांचा मेळावा आयोजित केलाय. या मेळाव्यात ते त्यांची पुढची दिशा जाहीर करणार आहेत. चिंचवड विधानसभेत भाजपच्या अश्विनी जगताप या विद्यमान आमदार असल्यानं ही जागा भाजपला सुटणार हे उघड आहे. काहीही करून आपल्याला महायुतीची उमेदवारी मिळणार नाही हे स्पष्ट झाल्यानं भाऊसाहेबांनी थेट घड्याळाचे काटे फिरवण्याचा निर्णय घेतलाय. 25 वर्ष मी नगरसेवक राहिलोय. 2009च्या विधानसभेत माझा विश्वासघात झालाय. 30 वर्ष सातत्यानं माझ्यावर अन्याय होत आलाय. म्हणून आता मी जनतेच्या न्यायालयात जाऊन न्याय मिळवण्याची तयारी केली आहे. हे पाहता आजच्या मेळाव्यातून भाऊसाहेब भोईर तुतारी फुंकणार, मशाल पेटवणार की बंडखोरीचं हत्यार उपसणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अलीकडेच शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनी 2 माजी महापौर आणि 15 माजी नगरसेवकांसह अजितदादांची साथ सोडत तुतारी फुंकली होती. तर दसऱ्याच्या दरम्यान माजी आमदार विलास लांडे, त्यांची पत्नी माजी महापौर मोहिनी लांडे आणि मुलगा विक्रांत लांडे हे तुतारी फुंकणार यावर शिक्कामोर्तब झालंय. दरम्यान गेल्या काही दिवसातील राजकीय घडामोडी पाहता सलग 15 वर्ष एकहाती सत्ता राखलेल्या अजित पवारांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त होऊ लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, Maharashtra news 24.